मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
शंकरपाळ्या खायला कुणाला नाही आवडत, पण कधी कधी काय होतं ना की कधी बनवताना ते शंकरपाळ्या तुटून जातात किंवा ते चांगलं शेप येत नाही आणि कधी तर चांगलं लेअरसुद्धा येत नाही किंवा आतून कधी कच्चं राहतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सर्व प्रॉब्लेम सॉल्व्ह जाणार आहे, कारण आज मी तुमच्यासाठी डिटेलमध्ये रेसिपी घेऊन आलेली आहे गणपती विशेष. तर चला मग आजची रेसिपी बघून घेऊया.
रेसिपी सुरू करूया. तर त्यासाठी बघा एक वाटी साखर घेतलेली आहे आणि गॅसवर ठेवल्या कढाई. तर ह्याच्यात वतूया एक साखर, एक वाटीने घेतले बघा, एक वाटीचं माप करायचं. एक वाटी घेतले पाणी, त्याच वाटीने बघा एक वाटी पाणी घेतलेलं आहे. तेल घेतले बघा, एका वाटीला थोडंसं कमी आहे, बघू शकताय तुम्ही, थोडंसं कमी. आता ते बी ह्याच्यात वतूया. तर कोणचा पाक बीक अजिबात बनवायचं नाही, नुसते आपण साखर विरघळून घ्यायची आहे. तर असं हलवून बघा साखर पूर्ण विरघळून घेऊया. कोणचा बी पाक बीक अजिबात एक बी पाक बी काहीच नको आपणाला. आजची रेसिपी खूप मस्त होणार आहे. तर असं हलवत राहायचं बघा, म्हणजे साखर विरघळते. बघा पूर्ण साखर विरघळलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता गॅस करूया बंद आणि ह्या पीठ ह्याला एकदम बिलकुल थंड करून घेऊया आपण. पूर्ण थंड झालं पाहिजे. तर ह्याला आपण का नाही पूर्ण थंड करून घेऊया, दोन पात्र ठेवून देऊया असं साईडला. तर बघा एकदम थंड झालेला आहे, बघू शकताय तुम्ही. असं एकदम थंड करून घ्यायचं बघा, हात मी घालून दाखवले, अजिबात सगळं बिलकुल थंड आहे. तर आता ह्याच्यात घालूया आपण मैदा, ह्याच्यातच मळून घेऊया आपण, म्हणजे जास्त भांडे नाही होणार आपले. तर बघा आता इथं मैदा घेतलेला आहे, किती बसतोय बघा, त्याच्या हिशोबाने आपण मैदा वापरूया. तर एक वाटी चाळून घेतलेला आहे मैदा. तर आणि एक वाटी घेतले बघा, ती बी वतूया. वतून आता पीठ कालवून बघूया आपण किती मातय तेवढं मग घालून पीठ मळून घ्यायचं. दाखवल्या पद्धतीनंच करा असं, जास्त बी पिठाला घासून मळायचं नाही ह्याला.
आणि तेलाच्या वापरीस तुम्हाला वाटलंच तर तूप वापरू शकताय तुम्ही. कुणाकुणाला का नाही तूप आवडत नाही, त्यापाय मी सांगितलेलं आहे की तेल वापरून कसं बनवायचं म्हणून. तर अजून माते बघा पीठ, बघा मस्त असा पीठ मळून घेतलं. किती माते तेवढं का नाही. तर बघा छान असं मळलं, जास्त असं घासून मळायचं नाही, नुसतं पिठाला काय करायचं गोळा करून घ्यायचं असं. हे बघा मस्त असं पीठ झालेलं आहे आपलं. बघू शकता किती अर्धा किलोच्या जरा जास्तच मायलेलं आहे बघा पीठ. आणि कुठलं बी झालं तर ह्या वाटीच्या एक प्रमाण करायचं, ही वाटीचं प्रमाण केलेलं आहे बघा मी. आणि जास्त भांडी बी अजिबात केलेलं नाहीत, बघू शकताय तुम्ही. आता ह्याला एक 5 मिनटं आपण झाकून ठेवूया. आता असं झाकून एक 5 मिनटं ठेवूया आपण, म्हणजे छान असं पीठ मऊ होतंय. तर बघा पीठ छान असं भिजलेलं आहे, बघू शकताय तुम्ही, मस्त झालंय पीठ आपलं. आता ह्याच्यातला एक गोळा तोडून घेऊया आपण. हे पहा एवढा चपातीपेक्षा जरा जास्तच गोळा मोठा तोडून घेतलेला आहे. मऊझार पीठ झालेलं आहे. आता ह्याला असंच झाकायचं आणि मस्त असा गोळा बनवून घेतलेला आहे. लाटून घेऊया आपण. छान असं चपाती आणि मोठीशी अशी लाटायची बघा चपाती. हे पहा अशी मोठीशी लाटून घेऊया आपण चपातीवानी. किती मस्त यायला लागले बघू शकताय तुम्ही, अजिबात कुठं फाटलेलं नाही काय नाही बघा, चीर नाही काय नाही, पीठ छान मळलं गेलेलं आहे. तरी मस्त असं बघा लाटून घेतलेलं आहे. आता दाखवते काय करायचं. असं आता बघा थोडंसं असं फोल्ड करून घ्यायचं घट्टसर असं. हे पहा असं बघा, अजिबात खाली बी चिटकलेलं नाही काय नाही, मस्त झालेलं आहे. थोडं हाताने असं प्रेस करूया आणि असं आता फोल्ड करायचं बघा. आणि असं हे पहा असं ह्याला चिटकवून द्यायचं असं दाखवलेल्या पद्धतीनं. आणि आता आणि लाटून घेऊया आपण. खूप छान होत्यात अशा शंकरपाळ्या.
तर बघा मस्त असं लाटून घेतलं. खाली चिटकत बिटकत असलं तर तुम्ही तेल लावा. अशी गोल लाटायची. तर बघा फिरवून फिरवून गोल ठील अशी लाटून घेतलेले आहे आणि काय भारी आल्या बघू शकताय तुम्ही. आणि थोडीशी जाडच असते ही, जास्त पातळ बी करू नका. दाखवते मी तुम्हाला. हे बघा ह्या मापाने एवढी पाहिजे, म्हणजे लहेर आपली छान येते. आता आपण कापून घेऊया. तर आता कापून घेऊया आपण. तुम्हाला आकार देऊ वाटतंय देऊ शकताय तुम्ही. बघा किती छान असं कापायला लागलंय मस्त असं. खूप छान होतात या शंकरपाळ्या, नक्की तुम्ही बी करा माझ्या पद्धतीनं. बघा काय छान आलंय, काय मस्त कापायला लागलंय. तर बघा ह्या पद्धतीनं कापून घ्यायला मी, बघू शकताय मस्त असं दाखवल्या पद्धतीनं करा. नाही तुम्हाला दुसरा आकार द्यायचा असला तर बी देऊ शकताय तुम्ही शंकरपाळीला. तर एका प्लेटात काढून घेऊया. सगळं असंच काढून घेते एका प्लेटात. तर बघा ती एका प्लेटात काढून घेतलंय, एक गोळा बी बनवून घेतलाय. आता ती बी ह्याच पद्धतीनं लाटून घेऊया आपण. एकदम थोडंसं बनवून मग आपण तेलात तळून घेऊया. आता लाटून घेतले बघा, ह्याला बी फोल्ड करून घेऊया. हो का, असं फोल्ड करायचं, थोडीशी हवा भरते, असं असं करायचं दाखवल्या पद्धतीनं. आता ह्याला असं फोल्ड करायचं बघा. गच्च बसवायचं इथं आणि लाटून घेऊया. लाटायचं दोन्ही साईडने बी. लाटून घेतलेले आहे बघा. आता कापूया ह्याला बी. ही बी काय आहे, आता गॅसवर ठेवले बघा, कढाई बी तेल बी चांगलं गरम झालेलं आहे आपलं. तर आता आपण शंकरपाळ्या तळून दाखवते तुम्हाला. बघा असं घेतलंय मी चाळणीवर. आता सोड्या सावकाश हे करा, तेल जास्त बी गरम नको आहे, थोडंसं हलकंसं गरम घ्या.
बघा असं छान तळलं गेलं चाललं या. गॅस करायचं खाली कमी, म्हणजे छान तळतं या. मोठं गॅसवर केला का नाही तुम्ही लगेच हे होते, काळपट पडतं या आणि आतनं छान पत्र भाजत नाही. बघा छान असं भाजायला लागले, बघू शकताय तुम्ही कलर बी किती छान यायला लागलाय मस्त असं. गॅस कमी करून भाजलं का नाही छान होतात. आता छान तळले बघा, काढून घेऊया एका प्लेट. आता बघा आवाज बी मस्त असं भाजले गेलेला आहे, तळलं गेलेलं आहे. तर दुसऱ्यांदा बी तळून दाखवते तुम्हाला. बघा मस्त असं तळायला लागलेले आहेत शंकरपाळ्या, बघू शकताय तुम्ही. छान असं गॅस मध्यम करून का नाही तळायचा, म्हणजे छान तळले जातात शंकरपाळ्या आपल्या मस्त. इथं तळाय बी लागल्या, इथं कापून बी घेतलं बघा, बघू शकताय मस्त असं. आता सगळं तळून घेते असंच. मस्त काय मस्त दिसायला लागले त्या. तर बघा मस्त आपल्या शंकरपाळ्या बनवून रेडी आहेत. किती तर बघा मस्त झालेले आहेत. तर कसं वाटलं? तर बघा मस्त झालेले आहेत शंकरपाळ्या, किती छान दिसायला आले तर बघू शकताय तुम्ही, मस्त झालेले आहेत. बघा किती फुललेले बी आहेत, किती छान झालेत. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.